श्री स्वामी समर्थ. swamishidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बऱ्याच जणांना गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्राचं पारायण करावं असं वाटत असतं, पण गुरुचरित्राच्या पारायणामध्ये काय खावं काय खाऊ नये, एकच धान्य खावं, जोडधान्य खाऊ नये, ही भाजी खावी ती भाजी खाऊ नये, आमचं एकत्र कुटुंब आहे, आम्हाला ऑफिसला जावं लागतं, शारीरिक तक्रारी आहेत, मग आम्ही पारायण कसं करावं, अजून बरेच प्रश्न असतात. सुतक आलं तर काय करावं, पारायण काळात उपवास करावा का? तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं साध्या आणि सोप्या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी द्यायचा प्रयत्न करणार आहे. सर्वात पहिलं, तुमच्या मनात आलं आहे ना तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं, इथेच समजून जायचं महाराजांची कृपा आपल्यावर झाली आहे. गुरुचरित्राचं पारायण करण्याचा विचार जरी मनात आला तरी आपण भाग्यवान आहोत. जी व्यक्ती आयुष्यात एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करते त्या व्यक्ती इतकी भाग्यवान कोणतीच व्यक्ती नाही. गुरुचरित्रातील एक एक अक्षर हे सुवर्ण अक्षर समान आहे. गुरुचरित्रातील ओवीचा एक एक शब्द हा महाराजांच्या जवळ आपल्याला घेऊन जात असतो. आपण महाराजांना पूर्णपणे शरण जायचं, जे काही असेल ते महाराज बघून घेतील. एवढ्या विश्वासाने आणि श्रद्धेने गुरुचरित्राचं पारायण करण्याचा निश्चय केला तर कोणत्याच नियमांना घाबरण्याची गरज नाही. जे काही आहे ते आपल्या विश्वासावर आणि भक्तीवर आहे. कोणत्याही गुरूंना, कोणत्याही देवांना तुम्ही काय खाता, काय खात नाही, किती फुलं वाहिली, किती मोठी पूजा मांडली, तुम्ही कोणते वस्त्र परिधान केले आहे याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. देव हे फक्त आपल्या भक्तीचे भुकेलेले आहेत. तुम्ही सगळे नियम पाळून खाऊन पिऊन अगदी व्यवस्थित पारायण करतायत आणि तुमच्या मनात लोकांबद्दल वाईट विचार, दुसऱ्यांचं वाईट करताय, पारायण संपलं की एकमेकांबद्दल वाईट बोलताय, चहाडी करताय, एकमेकांची मनं दुखवतायत. तुमच्या अशा वागण्याने तुम्हाला तो देव पावणार नाही. भले तुम्ही एखादा नियम नका पाळू, पण श्रद्धेने महाराजांची सेवा करा, त्यांना शरण जा. 100% महाराज तुमच्या हाकेला प्रतिसाद देतील. पारायण म्हणजे महाराजांच्या सानिध्यात राहणे, महाराजांना आतरतेने हाक मारणे. तुम्ही मनातली भीती काढून पारायणामध्ये या, महाराजांवर सोडून द्या. काही नियम आपल्याला हे पाळावेच लागतील. सगळ्यात पहिलं कांदा लसूण वर्ज्य करायचा, कारण तो उग्र आहे, तामसिक भोजन मानलं जातं, त्याने आपल्या तोंडाचा वास येतो, म्हणून कांदा लसूण खायचा नाही. मांसाहार तर नाही तर नाहीच करायचा. ब्रह्मचर्याचं पालन करायचं. आता प्रश्न येतो, एकच धान्य खावं का? असं करायची काही गरज नाही. तुमच्या घरात कांदा लसूण न घालता जी भाजी, डाळ, भात, चपाती जे अन्न शिजवलं गेलं असेल ते तुम्ही खाऊ शकता. कधीच कोणतेही देव गुरु कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे वाईट होतं ते आपल्या कर्मामुळे होतं. उलट या सेवेने आपले देव गुरु त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग दाखवत असतात. त्यामुळे भीती बाळगू नका. मी असं खाल्लं तर महाराज असं करतील, मला शिक्षा देतील, तर असं काही नाही, ते काही करणार नाहीत. तुम्ही महाराजांसोबत एक नातं तयार करा. महाराजांना सांगा, हे पारायण करत असताना कळत नकळत काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल मला क्षमा करा आणि त्या चुका पुन्हा होऊ नयेत अशी सद्बुद्धी मला द्या.
जी काही मी सेवा करते ती मनापासून करते आणि त्या सेवेचा तुम्ही स्वीकार करा अशी विनंती करते. जी शक्ती विनंती आणि प्रार्थनेमध्ये आहे ती शक्ती कशातच नाही. बरेच ताई आणि दादा आहेत जे शारीरिक त्रासामुळे ऑफिस, अजून संसारात बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात ज्यामुळे नियम पाळू शकत नाही. पण या नियमांना घाबरून पारायण करायचंच नाही तर असं करू नका. मनात भीती ठेवून पारायण करू नका, त्यामुळे तुमचे सेवेत लक्ष लागणार नाही. मग त्या सेवेला सुद्धा काही अर्थ राहत नाही आणि नंतर आपणच म्हणतो की मी पारायण केलं पण मला अनुभवच आला नाही. अहो, पण ते पारायण करताना तुमचं सगळं लक्ष त्या नियमांकडे होतं, मग कसा अनुभव येईल? त्यामुळे हे सगळे नियम बाजूला ठेवा आणि श्रद्धेने गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा. महाराजांची कृपा ही नक्की तुमच्यावर होईल. रात्री तुम्हाला सतरंजी किंवा चटईवर झोपायचं आहे. पारायण काळात उपवास नाही पकडला तरी चालेल. फक्त कमी तिखट आणि कांदा लसूण नसेल असं सात्विक जेवण जेवायचं आहे. पारायणासाठी दिवस बघायची गरज नाही. जेव्हा तुमच्या मनात येईल पारायण करायचं त्याच्या दुसऱ्या दिवशी पारायणाला सुरुवात करा. ज्यावेळी गुरुचरित्राचं पारायण करायला सुरुवात कराल त्यावेळी तुम्ही स्वतः अनुभवाल तुमच्या आयुष्याचं सोनं झालं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.